Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
मागचं सरकार मुस्लिम धार्जिन होतं. सत्तेसाठी त्यांनी वक्फ बोर्डासह सतरा अटी मान्य केल्या होत्या. त्यात मला अटक करण्याची एक मागणी होती. त्यामुळे महाराष्ट्रात हिंदू विचारांचं सरकार आणण्यासाठी साधू संतांनी प्रयत्न केले. मात्र आताही हिंदू देवस्थानच्या जागांवर वक्फ बोर्डाचा दावा सहन केला जाणार नाही. गुहा येथील कानिफनाथ मंदिराची, वणीच्या सप्तशृंगीची, मढीच्या कानिफनाथांची, नेवासाच्या नारदमुनी मंदिराची जागा ही हिंदू देवस्थानाचीच आहे. जर शासनाने किंवा त्याच्या प्रतिनिधी प्रशासनानं कोणी तिथं वक्फ बोर्डाचं नाव लावण्याचा प्रयत्न केला आणि सातबारावरील देवस्थानचं नाव काढलं तर या सरकारविरोधात देखील आम्ही रस्त्यावर उतरू, असा इशारा हिंदू धर्मरक्षक महंत रामगिरीजी महाराज यांनी दिला. दरम्यान छत्रपती प्रतिष्ठानच्या युवकांनी हिंदू कार्यात सदैव तत्पर राहावं, आम्ही तुमच्या सोबत आहोत, असे आशीर्वाद यावेळी महाराजांनी दिलेत. उंबरे येथे छत्रपती प्रतिष्ठान आयोजित पुरस्कार वितरण प्रसंगी महंत रामगिरी बोलत होते. अध्यक्षस्थानी माजी सरपंच संतोष ढोकणे, तर व्यासपीठावर आमदार मोनिका राजळे, आमदार विक्रमसिंग पाचपुते, डॉक्टर सतीश सोनवणे, ॲडव्होकेट राहुल करपे, रेणुका माता मल्टीस्टेटचे चेअरमन प्रशांत भालेराव, साई संस्थानचे माजी विश्वस्त सुरेशराव वाबळे, साई आदर्शचे शिवाजीराव कपाळे, शिक्षक बँकेचे चेअरमन बाळासाहेब सरोदे, जिल्हा परिषद कर्मचारी सोसायटीचे मार्गदर्शक संजय कडूस, तनपुरे कारखान्याचे संचालक सुनील भाऊ आडसुरे, सरपंच सुरेशराव साबळे, आदिनाथ महाराज दुशिंग, मच्छिंद्र महाराज ढोकणे, बाळासाहेब महाराज इंगळे आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी महिला सबलीकरण क्षेत्रात भरीव कार्य केल्याबद्दल शेवगाव पाथर्डीचे आमदार मोनिकाताई राजळे यांना रामगिरीजी महाराज यांच्या हस्ते पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. तसेच युवा आयडॉल, युवकांमध्ये क्रेज असलेले युवा नेते म्हणून आमदार विक्रम पाचपुते यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. याशिवाय कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर सतीश सोनवणे यांना वैद्यकीय क्षेत्रातील विशाल कामगिरीबद्दल, तर प्रसिद्ध विधितज्ञ हायकोर्टाचे ॲडव्होकेट राहुल करपे यांना यावर्षीचा उत्कृष्ट कायदेतज्ञ पुरस्कार प्रदान करण्यात आला. तसेच दैनिक पुढारीचे वृत्तसंपादक दीपक रोकडे यांना संपादकीय क्षेत्रातील कामगिरीबद्दल महाराजांच्या हस्ते पुरस्कार दिला. बेस्ट रिपोर्टर म्हणून जेऊरचे शशिकांत पवार यांनाही प्रतिष्ठानच्या वतीनं पुरस्कार देण्यात आला. टीव्ही नाईनचे रिपोर्टर कुणाल जायकर यांनी इलेक्ट्रॉनिक माध्यमात केलेल्या बेस्ट वुमन स्टोरीबद्दल गौरवण्यात आलं. तर गावातील एकशे एक तंटे मिटवणारे आदर्श पोलीस पाटील आदिनाथ घुगरकर कात्रड, आयुर्वेदातील उत्कृष्ट काम डॉक्टर प्रतिभा खाबिया, अर्थविश्लेषक रवींद्र ढोकणे, भूमिपुत्र अशोक पागेरे, स्वातंत्र्य सैनिक दिलीप गायकवाड, पत्रकारितेबद्दल भाऊसाहेब काळे, सहकारातील आदर्श संस्था जिल्हा परिषद कर्मचारी सोसायटी, आदर्श शिक्षिका सौ कुरकुटे, कृषी बाळासाहेब खुळे, आदर्श ग्रामपंचायत कानडगाव ग्रामपंचायत यांना रामगिरीजी महाराज यांच्या हस्ते छत्रपती पुरस्कारानं गौरवण्यात आलं. यावेळी प्रतिष्ठानचे आकाश साबळे, अक्षय जरे, दत्ता पवार, निशांत आलबने, तेजस काळे, गोरख ढोकणे, भारत धोंडे, राहुल वाहवल, ऋषी काळे, निलेश ढोकणे व शंभूराजे ग्रुप उमरे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते.
लक्षात ठेवा. महाभारतामध्ये उदाहरण आहे भीष्माचार्यांचं. भीष्माचार्यांच्या अंत समयाच्या वेळेला पांडव, भगवान श्रीकृष्ण हे सर्व भीष्माचार्यांना भेटण्याकरता गेले असताना भीष्माचार्यांनी धर्मराजाला उपदेश केला. राजधर्मान, मोक्षधर्मान श्री
वाचनाकडे.
अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुर्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. गंगा विशुद्धं यत्पादस्पर्शं सरोवेष्टितं संपितं पुण्यस्थानं सरालेसितं तं समाधिस्थमूर्तिं नमामि गंगागिरियोगिराजं. शुचिः शीलः समदक्षः सप्रतापी जितेन्द्रियं तं नारायणगिरिं वंदे सच्चिदानंद विग्रहम्. छत्रपती प्रतिष्ठान उंबरे राज्यस्तरीय छत्रपती पुरस्कार वितरण सोहळा दोन हजार पंचवीस.
पूजनीय वंदनीय हिंदुत्वाची धग आदरणीय हरिभक्त परायण.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.